अरे तू कशाला रडतोयस? अरे तू का रडतो? इकडे बघ, इकडे बघ. तू का रडतो? मी येत नाही मुंबईला? मुंबईला येत नाही? मग चल. सनी दादा भेटला तुला, सार्थक दादानी कसे भेटणार? काय रे, सार्थक दादानी कसे भेटणार तुला? हा, सार्थक दादानी भेटणार कसे?
हम्म.
बारके सार्थक दादा, त्यांचा नंबर पण नाही तुझ्याकडे.
तुझ्या काय
माझ्याकडे, पण मी इकडे राहतो ना डोंबिवलीला. मी डोंबिवलीला असणार.
मी पण
तू कुठे असणार डोंबिवलीला?
असणार.
किती दिवस असणार आहे डोंबिवलीला?
आई येईपर्यंत.
अरे
हम्म. रडताय.
तू रडतोय
तू तू शाळा
आता रडताय.
काय? रडतायत ते? ते काय रडतील?
रडतोय.
हा, ते काय रडतील? रोज भेटला लागला.
निघाले का तुम्ही? निघून आल्या?
निघून आला मुंबई. सार्थक दादा बघ, घरात जाऊन रडायला लागला. बघ जा, बघ जा, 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 जा. जा रडतोय.
अगं रडतोय.
बघ, संगू दीदी पण रडते.
मला गावाला मस्त वाटतं.
गप्पूर त्याला.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
काय आलं?
काय व्हिडिओ पिकला.
काय आलं? गप गप. काय आलं? हा? काय आलं? रडतो का? मग नाही जायचं? नाही जायचं का? सांग. नाही जायचं?
गाडवा.
बस बस, इथे बस बस. जा त्याला भेटून ये, भेटायला आलास ना? हम्म?
यू याऊ या.
तुझं सार्थक दादा
गेला तरी.
हाक मार का? जा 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 जा. बघ का बघ, सार्थक दादा रडतो का बघ. जा भेट जा त्याला. अरे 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 अरे, चपला मला जा. काय झालं? जा, तुझी मजा घेतायत ती. जा.
तेव्हा त्याला जास्त वाटलं.
काय म्हटलं, साक्षांताला भेटायचं मला. चल चल चल.
चाल शिरपूर शिरपूर.
भेट जा.
तू बघितला आता कधी येशील परत?
रडतोय त्यावर रडतोय.
या दिवाळीला ये.
लाईट गेले का?
नक्की येशील?
खाली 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 बटन.
हम्म.
काय ते बाटला गेली तिकडे.
दिवाळीला दिवाळीला महिनाभर आहे.
अरे पटना कुठली? वरच वरच मधल्या याच्या तिकडं.
आता कुठले बंद करायचे याच्यातली?
येशील ना?
हा.
हम्म.
का आता रडतो त्याला सांग,
खाई ठेव.
चला काय?
आतमध्ये जा.